नागपूर शहरालगतच्या जंगलातून वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वावर वाढला असून आज नागपूरमधील भांडेवाडी परिसरातील एका निवासी इमारतीच्या चक्क दुसऱ्या मजल्यावर बिबट्या घुसला होता. या बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी करण्यात आली होती. चार तास लपाछपीनंतर अखेर बिबट्याला रेस्क्यू करण्यात यश आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार, नागपूरच्या भांडेवाडी परिसरातील एका इमारतीमध्ये काही स्थानिकांना संशयास्पद हालचाली जाणवल्या. त्यांनी पाहणी केली असता तिथे बिबट्या असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरली आणि बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी इमारतीखाली मोठी गर्दी केली. यामुळे परिसरात काही काळ तणावाचे आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती स्थानिकांनी तातडीने नागपूर येथील Help for Animal Welfare Association या संस्थेला दिले. माहिती मिळताच संस्थेच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथे पोहोचल्यानंतर संस्थेच्या टीमने सुरक्षित अंतर राखून पाहणी केली आणि तो बिबट्याच असल्याची खात्री केली. खात्री पटताच हेल्प फॉर ॲनिमल वेलफेअर असोसिएशनच्या टीमने त्वरित नागपूर जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक अजिंक्य भाटकर यांच्याशी संपर्क साधला. तसेच वन विभागाच्या टी टी सी सेंटरला या घटनेची माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे घरात शिरलेला हा बिबट्या जखमी अवस्थेत होता, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. घरात बिबट्या लपून बसला असून त्याचे शेपूट बाहेर दिसत होते. वन विभागाचे पथक बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्याचे आणि त्याला रेस्क्यू करण्यासाठी चार तास प्रयत्न करत होते. बिबट्याने चार तास वन अधिकाऱ्यांना दबवल्यानंतर अखेर डार्ट मारून त्याला बेशुद्ध करण्यात आले आणि नंतर वन अधिकारी त्याला घेऊन गेले. कोल्हापूर, सांगली आणि अहिल्यानगरनंतर आता.